आदित्य प्रल्हाद मंगल. मी ज्ञानज्योती निवासी अंध विद्यालय, हिंगणा, नागपूर येथे दहाव्या वर्गात शिकतो. आदरणीय मंच, मंचावर उपस्थित परीक्षक, माझे गुरुजन वर्ग आणि उपस्थित माझ्या मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझ्या कवितेचे नाव आहे पंढरीची वारी. या कवितेचे कवी आहे संकर्षण कऱ्हाडे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, कोरोना काळात आपल्याला खूप काही समस्यांना तोंडी जावं लागलं, खूप काही भोगावं लागलं. यामध्ये एक महत्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे पंढरीची वारी. कितीतरी वर्षापासून चालत आलेल्या पंढरीच्या वारीला कोरोना काळात खंड पडला. त्यामुळे वारकरीचे मन दुखावले, त्याच्या मनाला धक्का पोहोचला. पंढरीची वारी झाली नाही, यावर एक वारकरी पांडुरंगाशी काय बोलतो हे या कवितेच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर मांडत आहे. पंढरीच्या विठुराया कस काय रे, बरा आहे का? पंढरीच्या विठुराया कस काय रे, बरा आहे का? यंदा वारी नाही म्हणे, हा खरा आहे का? पंढरीच्या विठुराया कस काय रे, बरा आहे का? यंदा वारी नाही म्हणे, हा खरा आहे का? म्हणजे आम्ही यंदा रखुमाई आणि पांडुरंगाला पाहायचं नाही? अरे लेकरांनीच कसं आपल्या आई आणि बापाकडे यायचं नाही? नाही नाही, आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. नाही, आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. नुसतं श्रीहरी म्हटलं की तुझा चेहरा दिसतो, पण तू विचार कर रे बाबा, तुला खरंच जमेल का? तू विचार कर रे बाबा, तुला खरंच जमेल का? अरे जर पंढरी गजबजली नाही तर तुझा जीव रमण का? पण पंढरीच्या विठुराया वारी नाहीये वाईटच झालं. पंढरीच्या विठुराया वारी नाहीये वाईटच झालं. पण खरं सांगू, यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं. अरे तू होतास की रे त्या दवाखान्यात असाच उभा ठाकलेला, चंदनाचं लेप नाही पण पीपीई किट घातलेला. तू बंदोबस्तालाही होतास देवा, तू बंदोबस्तालाही होतास देवा, खाकी वस्त्र घालून. अरे कचरा सुद्धा उचललास की रे खाली मान घालून. पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे, पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे. इतकं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे. इतकं करतो की नाही देवा, तुझं नाही चुकत रे. इतकं करतो की नाही देवा, तुझं नाही चुकत रे. युग अठ्ठावीस उभा आहे, तुझे पाय नाही का दुखत रे? नाहीयेत पण यंदा देवा तुला आराम देतो. वारकरी हक्कानं म्हणतोय पांडुरंगाला की नाहीयेत बघ यंदा देवा, तुला आराम देतो, पण पुढल्या वर्षी तुला भेटाया वारी करून येतो. पण तेव्हा गर्दीच्या मनात कुठलीही भीती आणू नको, पण तेव्हा गर्दीच्या मनात कुठलीही भीती आणू नको आणि तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठला संसर्गच ठेवू नको. संसर्ग भक्तीचा आणि स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची, संसर्ग भक्तीचा आणि स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची, आणि या सगळ्यावर मग एकच लस, ज्ञानबा तुकाराम नामाची.
पंढरीच्या विठुराया, पुढल्या वर्षी येतो मग. पंढरीच्या विठुराया, पुढल्या वर्षी येतो मग, पण तोवर तुझ्या भक्ताकडं असंच लक्ष ठेवू बघ. तोवर तुझ्या भक्ताकडं असंच लक्ष ठेवू बघ. राम कृष्ण हरी. धन्यवाद.